बाय.
तर आता आपण कळवणीच्या पुढे पुढे आलेलो आहोत. चला, तुम्हाला दाखवतो.
खंडोबा गेलेला आहे. माईक पण आणला नाही आज. आम्ही रस्ता चुकून गेलो मित्रांनो. ते तिकडच्या रस्त्याने गेले ना, आम्ही इकडच्या रस्त्याने. तो गाईज, आपण कळवणमध्ये एंट्री केलेली आहे. हे कळवणचं स्मारक आहे मित्रांनो.
A few moments later.
काय आपण फायनली पोचून गेलेलो आहे, म्हणजे थोडं लांब आहे अजून आपण.
मित्रांनो, थोडं लांब राहिलेलं आहे आता. काय 15-20 मिनिटात आपण पोहोचून जाऊ. दाखवतो तुम्हाला. तर काय दादा, फायनली आपण पोहोचून गेलेलो आहे. म्हणजे अजून पोहोचलो नाही, थोड्याच वेळाने पोहोचून जाऊ. आता घाटात आहे आपण. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो बघा. अहो, आमचं सूर्याबाई.
गाडी एकदम खतरनाक आहे, बोला डायरेक्ट. अजून आपल्याला 10 किलोमीटर जायचंय. 10 किलोमीटरचा पूर्णपणे गाड्या. हे बघा. रायडर. याला काय काय जायची भावानी.
तर गाईज, फायनली आम्ही पोहोचून गेलेलो आहोत. तर गाईज, फायनली आपण पोहोचून गेलेलो आहोत. काय आपण पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आता आपण जातोय वरती. वरती गेलो की मग तुम्हाला दाखवतो. काय दाखवतो? अरे नाही, काय असं आहे. इथे काय झालं आपण त्या गोष्टी करतोय. या पहिल्या माहितीचं दर्शन इथं. इथं काय झालं? नाही नाही, इथून झाला.
पाणी काय करता रे?
अरे मग येतात ना घेऊन मग ते सगळे आलेले होते घरी.
तर आपण सुरुवात केलेली पायऱ्या चढायला.
तुझ्या पप्पाचा बर्थडे.
अजून रायडर दमून गेलेला आहे मित्रांनो. मला नाही टाइम होऊन जाईल असा. आपण नंतर ना पोरे. चला चला उभे. दोन्ही चला चल पटकन.
वरती लाईन असं.
वरती लाईन असला बरोबर. उद्या आलो आलो नाही. हॅलो भेटू लाईन. ते दोघं मागे राहून गेलेले, आपण आलोय पुढं. गर्दी बेकार आहे मित्रांनो, हे बा. थोडा गर्दीत उभं राहणार.
आणि बघा बापरे बाप, झोपलंय का? निवांत झोपलंय ते.
फायनली दर्शन वगैरे करून आपण आलेलो आहोत. आता आपण खाली पायऱ्या उतरतो. वातावरण तर एकदम खतरनाक झालेलं आहे मित्रांनो, वातावरण एकदम डेंजर झालेलं आहे. हा मग उडी मारून द्या, उडी मार समोर राहिला. आपण खाली उतरून आलेलो आहे मित्रांनो. पाण्याचं वातावरण एकदम खतरनाक झालेलं आहे आणि पाणी वाजायला पण लागलेलं आहे. असं वाटत नाही का तुला? पत्रे वाजून राहिले.
परत घेशी बाई 10 रुपये. अरे परत घेशी 10 रुपये.
तर आपण दर्शन वगैरे घेऊन डायरेक्ट निघालेलो आहे, कारण की पाणी एकदम म्हणजे पाण्याचं वातावरण झालेलं आहे आणि थेंब पण पडायला लागलेले आहे. शूट करता येतो का नाही भाऊ, कारण की आपला मोबाईल काही वॉटर प्रूफ नाही, गरीबाचा मोबाईल आहे. बघू आता खाली जर पाऊस नसला तर ब्लॉग चालू राहील. पाऊस जर आला नाही आला तर तुम्हाला शूट करता येईल. चला तर मग भेटू खाली. आम्ही थोडं पुढे आलो होतो तर पाऊस चालू झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, खूप म्हणजे मुसळधार, एकदम मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. तर आमचे सूरज भाऊ गाडी पाहिजे का ना दे डायरेक्ट. आमच्या गाड्या तिथं लावेली. पावसाने खूपच म्हणजे एकदम खतरनाक पाऊस चालू करून टाकला, नाच आलाय. काय करणार ना. फायनली आता पाऊस बंद झालेला आहे आणि आम्ही घराकडे निघालेलो आहे.
घराकडे नाही जाऊ आता बाकी.
हा म्हणजे अजून घराकडे जायचं काही नाही.
हळू रे. पाऊस वगैरे बंद झालेला आहे आणि आपण निघालेलो आहे. काही विषय नाही डायरेक्ट. पाऊस बिऊस एवढा जोरात आला होता मित्रांनो, पूर्ण म्हणजे डायरेक्ट आम्ही फुल घाबरून गेलो, आता घरी जातो का नाही. पण मग फायनली बंद झाला. पण सांगता येत नाही, वाटेत जर परत चालू झाला तर मग विषय झाला. फायनली आपण सर्व फिरून आपण देवळात येऊन लागलेलो आहे. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.